नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, Achiever Medical Counselling Centre मध्ये मी डॉक्टर सूर्यकांत शेवाळे तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज चॉईस फिलिंग साठीचा दुसरा दिवस त्या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रभरातून विद्यार्थी आपल्याकडे ऑनलाईन साठी त्या ठिकाणी जॉईन आहेत. बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी ऑफलाईन साठी जॉईन आहेत. तर आमच्याकडे जॉईन असलेले विद्यार्थी, त्याचप्रमाणे आमच्याकडे जॉईन नसलेले विद्यार्थी, असे अनेक विद्यार्थ्यांचे आपल्याकडे कॉल येत आहेत आणि जे प्रश्न विद्यार्थी आणि पालक त्या ठिकाणी वारंवार विचारत आहेत, तर त्या प्रश्नाचं निराकरण करण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. खरं तर आज त्या ठिकाणी टाइम नसल्या कारणानं आपण हा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकणार नव्हतो, परंतु खूप सारे विद्यार्थी आणि पालक त्या ठिकाणी एकच वारंवार जे काही प्रश्न विचारायचे ते प्रश्न त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहोत. तर काही प्रश्न आहेत त्यामध्ये आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. कोणते असे कारण आहे ज्यामुळे विद्यार्थी आणि पालक त्या ठिकाणी चिंतेमध्ये आहेत? तर पहिलं कारण म्हणजे कोणते कॉलेज टाकू. विद्यार्थी मित्रांनो, आता एक उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं, समजा तुमचा स्कोर हा गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजसाठी काठावर आहे आणि जर राऊंड टू मध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केलेली असेल, प्रायव्हेट कॉलेज टाकेलं असेल, तर शंभर टक्के तुम्हाला राऊंड टू मध्ये त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज भेटलेलं असेल बीएमएसचं. आणि मग हे विद्यार्थी म्हणतात, सर राऊंड थ्री मध्ये जर फक्त गव्हर्नमेंट कॉलेज टाकलं तर काय होईल? फक्त गव्हर्नमेंट कॉलेज टाकले तर काय होईल? जर समजा तुम्हाला राऊंड थ्री मध्ये गव्हर्नमेंट फक्त तुम्ही कॉलेज टाकले आणि जर तुम्हाला भेटलं नाही, एक मार्कानं गव्हर्नमेंट कॉलेज हुकलं किंवा पाच मार्कानं हुकलं, काही कारण असू द्या किंवा किती मार्काने हुकलं, तर अशा केसमध्ये होईल काय की राऊंड टू मध्ये जे काही प्रायव्हेट बीएमएस कॉलेज भेटलेलं आहे ते तुमची घेण्याची तयारी असली पाहिजे. अशा केसमध्ये मात्र तुम्ही फक्त गव्हर्नमेंट कॉलेज टाकू शकता. आता काही विद्यार्थी म्हणतात, सर मला प्रायव्हेट भेटलेलं आहे परंतु यापेक्षा बेटर कॉलेज भेटेल का? तर तुम्ही टाका, प्रयत्न करा त्यासाठी. ओके, तर मेन म्हणजे जी काही मेन गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती अशी आहे की राऊंड टू मध्ये जर तुम्हाला जे काही कॉलेज भेटलेलं आहे हे जर कॉलेज आवडलं नसेल तर राऊंड थ्री मध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त कॉलेज त्या ठिकाणी तुम्ही टाकले पाहिजे. मॅक्झिमम चॉईसेस कॉलेजला तुम्ही दिले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला राऊंड थ्री मध्ये नवीन कॉलेज भेटेल. बेटा काय होईल, नवीन कॉलेज भेटेल. आता बरेचसे विद्यार्थी इथे काय म्हणतात, राऊंड टू मध्ये राऊंड टू मध्ये भेटलेलं कॉलेज आवडलं नाही, मग राऊंड थ्री मध्ये आम्ही कमी कॉलेज टाकायचे किंवा टाकायचे का, किंवा मग फक्त म्हणजे खूपच कमी म्हणजे ठराविक कॉलेज टाकायचे आहेत का? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कमी कॉलेज राऊंड थ्री मध्ये टाकले तर होईल काय, जर तुम्हाला नवीन कॉलेज भेटलं तर ठीक आहे, जर नाही भेटलं तर राऊंड टूचं कॉलेज तुमचं फायनल होणार आहे, हे तुम्हाला सोडता येणार नाही. आणि सोडायचं झालं तर राऊंड याच्यानंतरची जी काही काउन्सिलिंग आहे त्यामध्ये तुम्हाला भाग घेता येणार नाही. म्हणजे दोन हजार पंचवीस साठीची जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे तुमची या ठिकाणी समाप्त होईल. आणि राऊंड टूचं जर जे न आवडलेलं कॉलेज आहे हे मात्र तुम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागेल जर आवडलंच नसेल, किंवा नाही जर मग राऊंड टू मध्ये भेटलेलं कॉलेजला ऍडमिशन तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल.
म्हणजे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी उद्भवू शकतात आणि अडचणींना तुम्हाला सामोरे जाऊ लागू जावं लागू शकतं. तर बरेच विद्यार्थी म्हणतात, सर आता किती कॉलेज टाकू? तर होतापर्यंत मॅक्झिमम चॉईसेस तुम्ही त्या ठिकाणी दिल्या पाहिजे, जेणेकरून कॉलेज भेटेल. जर आतापर्यंत कॉलेजेस भेटेल नाही, याचा अर्थ तुमचा स्कोर कमी आहे, काठावर स्कोर आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी सर्व कॉलेजेस टाकायचे. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड टू मध्ये कॉलेज भेटलेलं आहे, हा झाला पहिला भाग. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कॉलेज नाही भेटलं त्या विद्यार्थ्यांना होतापर्यंत सर्व कॉलेज टाका. आता राऊंड टू मध्ये कॉलेज भेटलेलं आहे, जर ते कॉलेज आवडलं असेल तर राऊंड थ्री मध्ये त्या ठिकाणी कमी चॉईसेस द्या बेटा. आणि जर हे कॉलेज आवडलं नसेल <clears throat> तर मॅक्झिमम कॉलेज त्या ठिकाणी तुम्ही राऊंड थ्री मध्ये टाकले पाहिजे. मॅक्झिमम कॉलेज काय केले पाहिजे, राऊंड थ्री मध्ये टाकले पाहिजे, जेणेकरून नवीन कॉलेज तुम्हाला भेटेल, कारण राऊंड टूचं कॉलेज तुम्हाला आवडलं नाही. ओके, तर त्याच्यानंतर माझ्या नीट स्कोरवर कोणतं कॉलेज भेटेल? आता विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज प्रेडिक्शनसाठी आपल्याकडे फक्त जर तुम्हाला कॉलेज प्रेडिक्शन करायचं असेल त्यासाठी पाचशे रुपये फीस आहे आणि एका राऊंडची काउन्सिलिंग करायची असेल त्यासाठी नऊशे रुपये फीस आहे. या नऊशे रुपये फीसमध्ये तुमची चॉईस फिलिंग केली जाईल, तुमचं कॉलेज प्रेडिक्शन केलं जाईल आणि तुमच्या सर्व शंकाचं निराकरण केलं जाईल. तुमच्या जे काही अडचणी असेल राऊंड थ्रीसाठी त्या सर्व शंकाचं निराकरण केलं जाईल. त्याचप्रमाणे स्टँडर्ड सिक्वेन्स जो आहे, रँकिंग जी आहे बीएमएस कॉलेजची, ती सुद्धा या फीमध्ये भेटेल. आता काही विद्यार्थी म्हणतात, सर आम्हाला फक्त बीएमएस कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट पाहिजे, रँकिंग पाहिजे, आम्हाला चॉईस फिलिंग करायची, कॉलेज टाकायचे, कोणते कॉलेज टाकले पाहिजे, कोणतं कॉलेज चांगलं आहे, तर त्या बीएमएस प्रेफरन्ससाठी आपल्याकडे पाचशे रुपये फीस आहे. एका राऊंडच्या काउंटिंगसाठी नऊशे, फक्त कॉलेज प्रेडिक्शन करायचं आहे त्यासाठी सुद्धा पाचशे रुपये फीस आहे. ओके, त्याच्यानंतर कमी कॉलेज टाकले तर काय होईल? तर मी तुम्हाला अगोदर सांगलेलं आहे की राऊंड टू मध्ये जे काही कॉलेज भेटलेलं आहे हे जर तुम्हाला आवडलेलं असेल तर तुम्ही ठराविक कॉलेजेस त्या ठिकाणी टाकू शकता. जर राऊंड टूचं कॉलेज आवडलेलं असेल तर कमी कॉलेज टाकू शकता, जे तुम्हाला कॉलेज पाहिजे ते. परंतु राऊंड टूचं कॉलेजच आवडलेलं नाही तर मॅक्झिमम कॉलेज टाका, जेणेकरून तुमचं कॉलेज चेंज होईल, म्हणजे न्यू कॉलेज तुम्हाला भेटेल, असे कॉलेजेस टाका. राऊंड टू मध्ये जर कॉलेज आवडलं नसेल तर मॅक्झिमम कॉलेज टाका, जेणेकरून नवीन कॉलेज भेटेल. आणि जर राऊंड टू मध्ये कॉलेज जर आवडलेलं नसेल आणि जर तुम्ही कमी कॉलेज टाकले तर होऊ शकतं की नो चेंज येईल, तेच कॉलेज तुमचं राहील. अशा केसमध्ये मात्र राऊंड टूचंच कॉलेज तुम्हाला घ्यावं लागेल किंवा तुमचं राऊंड त्या ठिकाणी होऊ शकतं की राऊंड टूचं ऍडमिशन तुम्ही कॅन्सल करून रिपीटचा निर्णय घेऊ शकता. म्हणजे अनेक समस्या किंवा प्रश्न तुमच्या समोर उपस्थित होऊ शकतात. त्यामुळं योग्य लोकांचा त्या ठिकाणी सल्ला घ्या. जवळ काउन्सिलिंग सेंटर असेल त्या ठिकाणी व्हिजिट करा किंवा ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करा. त्याच्यानंतर नवीन कॉलेजला प्रेफरन्स कसे द्यायचे, त्यासाठी प्रेफरन्स लिस्ट आपण फाईव्ह हंड्रेड फीस ठेवलेली आहे. त्यामध्ये नवीन कॉलेजचं प्रेफरन्स सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत की कोणत्या कॉलेजला किती रँक दिली पाहिजे त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरनुसार. आता टीचिंगनुसार तर आपण त्यांना देऊ शकत नाही कारण नवीन कॉलेजेस आहेत, परंतु त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, कॅम्पस, सिटी यानुसार आपण प्रेफरन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्या कॉलेजला किती रँकिंग द्यायची आहे. तर या प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी हे या कॉलेजची रँकिंग भेटेल. त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीत महाविद्यालय भेटला आहे अशा विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी, तर मी अगोदरच तुम त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. राऊंड टू मध्ये जर कॉलेज भेटलेलं आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे ओके, आवडला असेल तर कमी कॉलेज टाका, नसलं आवडलं आवडलं तर जास्तीत जास्त कॉलेज टाका. आता स्कोरनुसार चॉईस फिलिंग ही भानगड काय, तर ही जी पद्धत आहे ही शंभर टक्के चुकीची पद्धत आहे. स्कोरनुसार चॉईस फिलिंग करू नका. कारण होतं काय, समजा आता एखादा आपण एक्झाम्पल घेऊ, जसं की आता स्वामी विवेकानंद जे काही अहिल्यानगरचं कॉलेज आहे, स्वामी विवेकानंद जे काही नगरचं कॉलेज आहे अहिल्यानगरचं, तर स्वामी विवेकानंद श्रीगोंदा समजा या कॉलेजचा ओपनचा कट ऑफ समजा असं गृहीत धरू चारशे तीनशे चाळीस गेलेला आहे. आपण असं कन्सिडर केलं राऊंड टूचा कट ऑफ, बरं का. आपण एक्झाम्पल घेतोय, ॲक्युरेट किती गेला हे मी बघितलेलं नाही, आपण एक एक्झाम्पल घेतोय की स्वामी विवेकानंद जे काही अहिल्यानगरचं कॉलेज आहे त्या कॉलेजचा राऊंड टूचा तीनशे चाळीस कट ऑफ गेला ओपन कॅटेगरीसाठीचा. ओके, आता जर एखाद्या विद्यार्थ्याला समजा तीनशे वीस मार्क आहे, ओके, आता हा विद्यार्थी काय करल, स्कोरनुसार जर त्या ठिकाणी त्याला चॉईस फिलिंग करायची झाली तर तीनशे तीस किंवा तीनशे वीस किंवा तीनशे पंधरा, म्हणजे तीनशे तीस ते तीनशे पंधरा या दरम्यान कोणते कॉलेजेस भेटेल ते कॉलेज विद्यार्थी टाकेल. कारण याच्या स्कोरनुसार जर चॉईस फिलिंग करायची झाली तर हा विद्यार्थी काय करेल, तीनशे तीस ते तीनशे पंधरा किंवा सोळा पर्यंत जो कट ऑफ आलेला आहे त्याच्या दरम्यान भेटलेलं कॉलेज टाकेल हा विद्यार्थी. परंतु विद्यार्थी मित्रांनो होतं काय की अपग्रेडेशन त्या ठिकाणी होत असतं. म्हणजे काय होतं की खालचे विद्यार्थी वरच्या कॉलेजला जातात, कारण वरच्या कॉलेजचे सीट त्या ठिकाणी काय असतात, वॅकंट असतात. आता कोणताही विद्यार्थी असेल तो काय करणार, टॉपच्या कॉलेजवर टाकणार, त्याच्यानंतर बॉटमच्या कॉलेज खाली टाकणार. ओके, म्हणजे top to bottom choice filling करणार. मग हा विद्यार्थी वरच्या राऊंडला वरच्या कॉलेजला का अपग्रेड होईल, कारण त्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी सीट वॅकंट असेल. तर हा जो विद्यार्थी आहे यानं त्या ठिकाणी काय केलं, तीनशे तीस तीनशे वीस स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांना तीनशे तीस ते तीनशे सोळा या दरम्यानचे कॉलेज टाकले आणि त्यामुळे या विद्यार्थ्याला काय होईल की या दरम्यानचे कॉलेज त्या ठिकाणी भेटून जाईल. काय होईल, या, या विद्यार्थ्याला ते कॉलेज भेटून जाईल. कोणतं कॉलेज, जे तीनशे तीस ते तीनशे सोळा या दरम्यान जे काही पंधरा वीस कॉलेजेस भेटलेले आहेत हे कॉलेज या विद्यार्थ्याला काय होईल, भेटून जाईल जर यांनी स्कोरनुसार चॉईस फिलिंग केली. परंतु एखादा हुशार विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थी काय करू शकतो, ते top to bottom choice filling करेल. काय करेल, top to bottom choice filling, म्हणजे एकदम परफेक्ट त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करेल, प्रॉपर चॉईस फिलिंग करेल कॉलेजच्या रँकिंगनुसार. ओके, तर मग या विद्यार्थ्याला काय होऊ शकतं, आता होऊ काय शकतं की हा जो तीनशे वीस वाला विद्यार्थी आहे, आपण काय कन्सिडर केलं तर स्वामी विवेकानंद आयुर्वेद कॉलेज नगरचं जे आहे या कॉलेजचं जर राऊंड टूचा तीनशे चाळीस कट ऑफ गेलेला आहे असं आपण गृहीत धरलं होतं, तर होईल का विद्यार्थी मित्रांनो, समजा या कॉलेजला कमी विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स दिले, म्हणजे या कॉलेजला विद्यार्थ्यांनी कमी प्रेफरन्स दिला किंवा चॉईस फिलिंग मध्ये कमी विद्यार्थ्यांनी हे कॉलेज टाकलं किंवा ह्या चॉईस फिलिंग मध्ये जे चांगले स्कोरवाले विद्यार्थी होते त्यांनी हे कॉलेज खाली टाकलं आणि कमी कट ऑफ वालं कॉलेजवर टाकलं, तर त्यांना होईल काय, ते कमी कट ऑफ वालं त्या ठिकाणी कॉलेज भेटेल.
हा जो तीनशे वीस वाला विद्यार्थी आहे, हा जो तीनशे वीस वाला विद्यार्थी आहे, हा होऊ शकतो की स्वामी विवेकानंद अहिल्यानगर श्रीगोंद्याचं जे कॉलेज आहे या कॉलेजला हा विद्यार्थी त्या ठिकाणी काय होऊ शकतो, अपग्रेड होऊ शकतो. का अपग्रेड होऊ शकतो? कारण यांनी top to bottom choice filling केलेली आहे आणि स्वामी विवेकानंद नगरचं जे काही कॉलेज आहे श्रीगोंद्याचं ते कमी विद्यार्थ्यांनी टाकलं किंवा मग चांगल्या स्कोरवाले विद्यार्थ्यांनी टाकलं, परंतु त्यांनी काय केलं, खाली टाकलं, लो कट ऑफ वाले कॉलेजवर टाकले. त्यामुळे काय होईल, लो कट ऑफ वाले कॉलेज भेटेल ओके त्यांना, आणि स्वामी विवेकानंद भेटणार नाही कारण त्यांनी ते खाली टाकलं होतं. हे एक रिझन. दुसरं रिझन म्हणजे कमी विद्यार्थ्यांनी जर हे कॉलेज टाकलं तर काय होऊ शकतं, या कॉलेजचा कट ऑफ त्या ठिकाणी कमी जाऊ शकतो. म्हणजेच कमी स्कोर असून देखील कमी स्कोर असून देखील हा जो काही तीनशे वीस वाला विद्यार्थी आहे यानं स्वामी विवेकानंद नगरचं जे कॉलेज आहे श्रीगोंद्याचं हे कॉलेज वर टाकलं होतं आणि त्यामुळं या कॉलेज या विद्यार्थ्याला हे कॉलेज भेटण्याची शक्यता वाढू शकते किंवा भेटू पण शकतं. ओके, म्हणजे म्हणायचं काय की विद्यार्थी खालचे बॉटमचे जे काही कॉलेजेस आहे किंवा लो कट ऑफ असलेले जे कॉलेजेस आहे, लो कट ऑफ असलेले कॉलेजेस, ओके, या कॉलेजला लागलेले जे काही स्टुडंट आहेत ना, हे स्टुडंट काय होणार आहे, हाय कट ऑफ असणारे जे कॉलेजेस आहे, हाय कट ऑफ असणारे कॉलेज या कॉलेजला अपग्रेड होणार आहे, यांचं बेटरमेंट होणार आहे, यांना चांगलं कॉलेज भेटणार आहे. मग चांगलं कॉलेज कधी भेटेल यांना, या विद्यार्थ्यांना? जे विद्यार्थी लो कट ऑफ असलेल्या कॉलेजला लागलेले, नवीन आलेल्या कॉलेजला लागलेले, या विद्यार्थ्याला चांगलं कॉलेज कधी भेटेल? हाय कट ऑफ वाला. ज्यावेळेस हाय कट ऑफ वाला हा विद्यार्थी कॉलेज काय टाकेल, वर टाकेल, टॉपला टाकेल, त्याच वेळेस भेटेल. परंतु जर तुम्ही त्या ठिकाणी काय केलं, स्कोरनुसार चॉईस फिलिंग केली, काय केलं, स्कोरनुसार चॉईस फिलिंग केली, तर त्यामुळे काय होऊ शकतं, जर लो कट ऑफ वाले विद्यार्थी स्कोरनुसार जर चॉईस फिलिंग केली आणि कमी स्कोरवाले विद्यार्थी काय करतील, मग लो कट ऑफ कॉलेजेस काय करणार आहे, वर टाकणार आहे. आणि मग या, या, या गोष्टीमुळे काय होईल की लो कट ऑफ असलेले जे कॉलेजेस आहे हे या विद्यार्थ्यांना काय होईल, अलॉट होईल, हेच कॉलेज त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना भेटेल. मग चांगलं कॉलेज भेटणार आहे का नाही? का नाही भेटणार? कारण चांगलं कॉलेज त्यांनी वर टाकलंच नव्हतं, त्यांनी स्कोरनुसार चॉईस फिलिंग केली. म्हणजे सांगायचं काय की टॉप टू बॉटम त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करा, रँकिंगनुसार चॉईस फिलिंग करा, चांगले कॉलेजेस वर टाका, जेणेकरून चांगले कॉलेज भेटण्याची शक्यता तुम्हाला वाढेल. जर त्या कॉलेजचा कट ऑफ कमी गेला किंवा कमी विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला चॉईस दिली तर होऊ शकतं त्या कॉलेजचा कट ऑफ कमी होऊ शकतो. आणि असं प्रत्येक दरवेळेस होत आहे, एखाद्या कॉलेजचा कट ऑफ राऊंड टू मध्ये खूपच हाय असतो आणि राऊंड थ्री मध्ये खूपच डाऊन येतो, होऊ शकतं असं. रँकिंग जर तुमच्याकडे नसेल कॉलेजेसची तर आमच्याशी संपर्क साधा, पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस सत्तर सोळा या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला B M S preference list त्या ठिकाणी भेटेल किंवा B H M S preference list जर तुम्हाला पाहिजे असेल ते सुद्धा भेटेल. तर आपली B M S प्रेफरन्ससाठी पाचशे रुपये फी आहे. तुम्हाला तुमच्या स्कोरनुसार कोणतं कॉलेज भेटेल या कॉलेजचं जर प्रेडिक्शन करायचं असेल तर त्यासाठी पाचशे फीस आहे, आणि जर एका राऊंडची काउन्सिलिंग करायची असेल तर त्यासाठी नऊशे रुपये फीस आहे. तर या नंबरवर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.